नमस्कार, माझं नाव अक्षय अरुण मुसळे. सुरुवातीला मी जेव्हा कॉलेजमधून पासआउट झालो तर स्वतः नोकरीला लागलो आणि नेहमी मनामध्ये एक इच्छा असायची की बाबा आपण एक स्वतःचा व्यवसाय करावा, कारण की जसं पाहिजे तसं नोकरीमध्ये स्केल नव्हता आणि मजासुद्धा येत नव्हती. आणि त्यावेळेस अशीच भेट झाली आमचे सीवूडचे स्थानिक नगरसेवक आहे विशाल डोळस यांच्यासोबत आणि त्यांनी मला सहज एक अशी आयडिया दिली की बाबा तू का नाही स्वतःचा व्यवसाय करू शकतो. मग त्यांनीच मला हे स्वयंभूबद्दल सुचवलं. ओमकार सरांसोबत माझी ओळख करून दिली. नंतर त्यांनी मला पुढे गाईड केलं कसं काय करता येईल, काय करता येईल तुम्हाला व्यवसायामध्ये. आणि मग नंतर आम्ही स्वतःचा एक टेम्पो घेतला यासाठी आणि फूड ट्रक चालू केलेला आहे. आज याच फूड ट्रकच्या यांनी आज माझ्या खूप चांगली लाईफ चालू आहे. धन्यवाद स्वयंभू.
गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.